सैफचा हल्लेखोर 7 महिन्यांपूर्वी डावकी नदी ओलांडून आला भारतात. मेघालय बांगलादेश सीमा ओलांडण्यासाठी एजंटला दिले 4000 रुपये. घुसखोरीसाठी मदत केलेल्या एजंटच्या नेटवर्कचा तपास आता सुरू. बांगलादेशातून कशी होते घुसखोरी, Pudhari न्यूजचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. मेघालयच्या डावकी नदीच्या तीरावर Pudhari न्यूजची टीम. बांगलादेशी घुसखोरांवरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली. घुसखोरीला केंद्र सरकार जबाबदार, आदित्य ठाकरेंचा आरोप. तर ममता दिदींना धुडकवा, शेलारांचा पलटवार. santosh deshmukh हत्येप्रकरणी आज पंढरपुरात आक्रोश मोर्चा. कुटुंबियांसह नेत्यांचं मोर्चाचं सत्र, आरोपींना फाशी देण्याची मागणी. बीडमधील santosh deshmukh हत्येसह महादेव मुंडेंच्या खुनाचाही तपास करा, आमदार सुरेश धस यांची मागणी. तर महादेव मुंडेंच्या हत्येच्या 2 वर्षांनंतर सुद्धा आरोपी मोकाट कसा, धस यांचा सवाल. santosh deshmukh हत्येप्रकरणी walmik karad वर गुन्हा दाखल. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, मकोका अंतर्गत कारवाई सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेचे 4 आमदार, 3 खासदार आणि काँग्रेसच्या 5 आमदारांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. पुढील 2 महिन्यात शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता, उदय सामंतांचा दावा. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणी धक्कादायक माहिती. बेस्ट प्रशासन आणि मौर्या कंपनीमध्ये करारच झाला नव्हता, चौकशी अहवालातून उघड. बेस्ट प्रशासनाचा प्रवाशांच्या जीवाशी खेळ. मुंबई आर्थिक गुन्हे शाखेकडून टोरेस घोटाळा प्रकरणी 9 परदेशी आरोपींविरोधात ब्लू कॉर्नर नोटीस. 200 कोटी परदेशात पाठवल्याचा संशय. आरोपींचं युक्रेन आणि तुर्कस्तानमध्ये पलायन. पुण्यामध्ये दुसऱ्या मजल्यावरील पार्किंगची गाडी रिव्हर्स घेताना खाली कोसळली. विमाननगरमधील घटना.